नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सीएससी सेंटर तुम्ही ओपन करण्यासाठी तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्यासाठी लागणारे साहित्य कोणकोणती आहेत, आज सर्व प्रकारची माहिती आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सीएससी सेंटर तुम्ही कशा पद्धतीने ओपन करायचे आहे, त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत, त्या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. घरबसल्या आपण CSC centre online apply कशा पद्धतीने करू शकता, त्यासाठी लागणारे कागदपत्रे कोणकोणते आहेत आणि लागणारे साहित्य पण आपण आज पाहणार आहोत. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. तर सीएससी सेंटर चालू करण्यासाठी त्याआधी आपण साहित्य बघूया, आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे. त्यासाठी आपल्याला हे बघा, आपल्याला मॉनिटर लागणार आहे, एक कीबोर्ड लागणार आहे आणि सेफ्टीसाठी आपल्याकडे इन्व्हर्टर नसेल तर सेफ्टीसाठी आपल्याला एक मिनी टेपलायझर म्हणजे UPS असणं गरजेचं आहे, आपल्याकडे जर इन्व्हर्टर बॅटरी नसेल तर. तर त्यासाठी आपल्याला एक मंत्रा डिव्हाइस घेणं गरजेचं आहे. त्यानंतर एक लॅमिनेशन मशीन आणि एक प्रिंटर. अशा प्रकारे हे साहित्य आपण अगदी जास्त खर्च न करता आपण एवढ्या साहित्यामध्येच आपण आपली सीएससी सेंटर ओपन करू शकता. तर अशा पद्धतीने एवढे साहित्य आपल्याला फक्त सीएससी सेंटर ओपन करताना लागेल ही. तर त्यानंतर आपल्याला सीएससी सेंटर ओपन करण्यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात आपण हे आधी बघणार आहोत. एक नंबरचं कागदपत्र आहे वोटर कार्ड. वोटर कार्ड असणं आपल्याकडे गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर पोलीस व्हेरिफिकेशन रिपोर्ट किंवा 10वी 12वीचं एक आपल्याकडे सर्टिफिकेट, TSC certificate आणि बँक BC certificate. तर अशा पद्धतीने ही कागदपत्र आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर गेट स्टार्टेड अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. तर त्यानंतर आपल्याला बँक डिटेल्स पण आपली द्यायची आहे, बँकेचं पासबुक पण लागणार आहे. TSC certificate हे मॅन्डेटरी आहे. TSC सर्टिफिकेटसाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं यावर पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर अशा पद्धतीने ही कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण CSC registration, आपले सरकार सेवा केंद्र CSC registration कशा पद्धतीने करायचं, TSCसाठी अप्लाय कशा पद्धतीने करायचं याबद्दलचा संपूर्ण असा व्हिडिओ आपण बनवणार आहोत.
ही महत्त्वपूर्ण माहिती होती VLE registration म्हणजे CSC registration कशा पद्धतीने करायचं याबद्दलची. आपण TSC याआधी आपण TSC registration कशा प्रकारे करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. NSB digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ टाकल्यानंतर आपल्याला लवकरात लवकर आपल्या या चॅनलचं इन्फॉर्मेशन येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.